नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेतोय. एक तर NEET UG counselling प्रोसेसमधील CET sale महाराष्ट्र राज्यामधून ग्रुप ए, बी, सी अशा तीन प्रकारे काउन्सिलिंग प्रोसेस होत असते. त्यामध्ये ग्रुप ए मध्ये MBBS BDSचा तिसऱ्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यानंतर एक कॉमन मेरिट लिस्ट, जे पाठीमागचे विद्यार्थी आणि आता नवीन रजिस्टर्ड विद्यार्थ्यांची संख्याचा एक लिस्ट आपल्यासमोर पब्लिश झाली 2 दिवसापूर्वी आणि त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. त्या संदर्भात आज आपण तुमच्यासमोर बोलण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करणं शक्य झालेलं नसेल, किंबहुना काही सर्टिफिकेट नसल्यामुळे, आपल्या कॅटेगरीचा बेनिफिट मिळत नसल्यामुळे कदाचित काही विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येत नव्हतं. उदाहरणार्थ PWD असेल, किंबहुना ST category असेल किंवा SC किंवा व्हॅलिडिटी समजा आलेली नसू शकते, किंबहुना या सर्व काही गोष्टींमुळे, काही सर्टिफिकेशनच्या गोष्टीमुळे पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करण्याचे त्यांना शक्यता नाही. किंबहुना सेकंड राऊंडमध्ये कदाचित एखादं कॉलेज जर आपल्याला पाहिजे नाही, ते चुकून पडलं, किंबहुना अगोदर टाकलं गेलं आणि परीक्षा घेतली, त्यानंतर अलॉट झाल्यानंतर आपल्याला वाटलं की त्या ठिकाणी आपल्याला ऍडमिशन घ्यायचं नाही, त्यावेळेस प्रोसेसच्या बाहेर पडत होतं. त्याच्यासाठी म्हणून CET सेलने थर्ड राऊंडच्या अगोदर आपल्याला सर्वांना नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिलेली असते. ही प्रोसेस गेल्या कितीतरी वर्षापासून चालू आहे. त्याला आपण <clears throat> पाठीमागच्या 2 वर्षाच्या पूर्वी यालाच आपण मॉपअप राऊंड असं म्हणतो. परंतु ज्यावेळेस ह्या मॉपअप राऊंड किंबहुना ह्या तिसऱ्या राऊंडच्या नवीन रजिस्टर्ड यादीच्या नंतर विद्यार्थ्यांमध्ये जवळपास 82 ते 83 हजार एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये प्रायव्हेट MBBSचे विद्यार्थ्यांना मिळू शकत असतं. बऱ्यापैकी ज्या विद्यार्थ्यांना 475 पेक्षा जास्त मार्क्स होते असे विद्यार्थी रजिस्टर्ड करायचे राहून जाण्याची शक्यता बऱ्यापैकी कमी असते. परंतु आपण असं पण पकडून जाऊ की कदाचित काही विद्यार्थ्यांना रिपीट करण्याचा डिसिजन घेतलेला असेल आणि नंतर विद्यार्थ्यांमध्ये मानसिकता किंवा घरातला सगळा निर्णय बदलला असेल तर असे विद्यार्थी सुद्धा थर्ड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. ज्यांचा फॉर्म चुकून समजा सेकंड राऊंडला जे अनपेक्षित कॉलेज BDSचं किंवा MBBSचं पडलेलं असेल आणि त्या ठिकाणी ऍडमिशन नाही घेतलं तरी सुद्धा आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी हा थर्ड राऊंडमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन हे CET सेलकडे करता येत होतं. त्या पद्धतीनं रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा उपलब्ध झाली आणि त्याच्या संदर्भामध्ये जे काही लिस्ट आहे ती लिस्ट पब्लिश झाली आणि त्या लिस्ट पब्लिश झाल्यानंतर त्यामध्ये जवळपास 100 ते 140 एवढ्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये जे SMLI जवळपास 83,000 पेक्षा जास्त विद्यार्थी ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जवळपास 100 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आपल्याला पाहण्यात आलेलं आहे. आजपर्यंतच्या 5 ते 7 वर्षाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची प्रक्रिया बऱ्यापैकी रजिस्ट्रेशन नवीन करणाऱ्यांची संख्या असते, परंतु हायेस्ट 10, 15, 20, 25 पर्यंत असते. यावर्षी जरा थोडीशी कमालीची झालेली आहे. आता हे विद्यार्थी कोणते असू शकतात किंबहुना काय याच्या संदर्भात ज्यावेळेस अनालिसिस आपण करायला गेलो त्यावेळेस काही इतर राज्यामधले विद्यार्थी की जे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातल्या CET सेलमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करू शकत नाही, कारण महाराष्ट्र राज्याच्या CET सेलच्या रजिस्ट्रेशनच्या पूर्वी आपल्याला एक इन्फॉर्मेशन ब्रोशर निघालेलं असतं, त्यामध्ये महाराष्ट्र स्टेट ही क्लोज्ड स्टेट आहे आणि यामध्ये MBBSच्या किंबहुना BMS BDSच्या ऑल इंडिया जे काही कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये फक्त मेरिट बेसिसवरती 85% सीट्समध्ये महाराष्ट्र राज्यामधल्या MBBS पासून ते फिजिओथेरपीमधल्या 85% गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना येता येत नाही. त्या प्रक्रियेला आपण क्लोज्ड स्टेट म्हणतो आणि महाराष्ट्र राज्य हे क्लोज्ड स्टेट आहे. बऱ्याच वेळा यामध्ये म्हणजे इतर राज्यातला विद्यार्थी आपल्या राज्यामध्ये जर यायचा असेल तर त्याला फक्त डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये किंबहुना इन्स्टिट्यूशन कोट्यामधूनच ॲडमिशन करून यावं लागत असतं. परंतु 85% कोट्यामध्ये सुद्धा फॉर्म भरून बऱ्यापैकी विद्यार्थी आता या तिसऱ्या राऊंडमध्ये येताना दिसलेले आहेत. कदाचित ही गोष्ट थोडीशी चुकीची आहे. CET सेलचं रजिस्ट्रेशन करत असताना 10वी आणि 12वी ही महाराष्ट्र राज्यामधून झालेली असली पाहिजे. त्याचबरोबर त्यांचं डोमिसाईल सर्टिफिकेट हे सुद्धा महाराष्ट्र राज्यामधलं असलं पाहिजे. हे दोन्ही प्रक्रिया एकत्रित असेल, यातलं एक जरी प्रक्रिया नसेल, उदाहरणार्थ 10वी महाराष्ट्राबाहेर झालेली असेल आणि बाकी सर्व जरी असेल तरी चालत नाही. 10वी आणि 12वी दोन्ही महाराष्ट्र राज्यातल्या झालं पाहिजे. त्याचबरोबर डोमिसाईल सुद्धा महाराष्ट्र राज्यातलं पाहिजे. हे तिन्ही गोष्टी जर महाराष्ट्रातल्या असतील तरच तुम्ही महाराष्ट्रातल्या 85% मेरिट कोट्यामध्ये MBBS पासून ते सर्व कोर्सेससाठी 85% इलिजिबल आपल्या कॅटेगरीनुसार असत असतात. ह्या नियम गेल्या कितीतरी वर्षापासून आहे आणि बऱ्यापैकी याची अंमलबजावणी होते. परंतु या राऊंडमध्ये मात्र आपल्याला खूप सारे विद्यार्थी बाहेरच्या राज्यातील येताना दिसतात. खरं पाहता या लिस्टमध्ये नाव येण्यासाठी काही एक्झेम्पशन्स पण आहेत की जे MKB असेल, MKB म्हणजे महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर एरियावरती काही विद्यार्थी असतात, 1, 2, 5, 10 विद्यार्थी असू शकतात की जे रजिस्ट्रेशन करू शकतात, पण MKB disputed एरियामध्ये ते असले पाहिजे. त्याचबरोबर काही विद्यार्थी असे पण असू शकतात की त्यांचे पालक हे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला असतात आणि त्यांची बदली महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली असते. काही विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातले सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये किंवा आर्मीमध्ये किंवा फोर्समध्ये किंवा डिफेन्समध्ये दुसऱ्या राज्यामध्ये जात असतात, त्यांच्यामुळे त्यांची 10वी 12वीमध्ये इकडे तिकडे झालेले असते. हे एक्झाम्शन सुद्धा आपल्याला आपल्या CET सेलमध्ये उपलब्ध इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये आहे. परंतु ही सर्व काहीही नसताना इतर राज्यातले, उदाहरणार्थ उत्तर प्रदेश असेल किंबहुना राजस्थान असेल, हरियाणा असेल, दिल्ली असेल, या राज्यातल्या विद्यार्थ्यांना आपल्या राज्यातल्या महाराष्ट्र राज्यातल्या गव्हर्नमेंट 85%, त्याचबरोबर प्रायव्हेट 85% कोट्यामध्ये ते डोमिसाईल महाराष्ट्रामध्ये नसल्यामुळे त्यांना कसल्याही प्रकारचं ॲडमिशन घेण्यासाठी फॉर्म भरता येत नाही, रजिस्ट्रेशन करता येत नाही. पण तरी सुद्धा आपल्या निदर्शनास 100 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी इकडे रजिस्ट्रेशन करताना दिसलंय. याचा अर्थ असा होतो की हे सीट ब्लॉकिंग असू शकतं. वास्तविक पाहता हे कोण करत असेल? प्रत्यक्ष विद्यार्थी करत असतील का? तर विद्यार्थी सुद्धा करू शकतो, परंतु त्याच्याकडे मात्र 10वी आणि 12वीचं मार्कशीट जे ते महाराष्ट्र राज्यातल्या बोर्डमध्ये झालेलं असलं पाहिजे, त्याचबरोबर त्याचं डोमिसाईल सुद्धा महाराष्ट्र राज्यामधलं असलं पाहिजे. या गोष्टी असेल तरच मेरिट लिस्टमध्ये नाव यायला पाहिजे. परंतु मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे याचा अर्थ त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट आहेत किंवा अवेलेबल करून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळा ज्यावेळेस CET सेलकडे आपण फॉर्म भरतो त्यावेळेस डोमिसाईल सर्टिफिकेट जरी खरं किंवा खोटं नसेल तरी सुद्धा ऑनलाईन व्हेरिफिकेशन हे एक्झॅक्टली टू the point होत नाही, त्यामुळे लिस्टमध्ये नाव येऊ शकतं. परंतु काही विद्यार्थी आणि समाजसेवकांनी कोर्टमध्ये किंबहुना DMER किंवा CET सेलकडे तक्रारींचा मोठा खलिता पाठवलेला आहे आणि त्याची तक्रार झाल्यामुळे 100% त्याचं व्हेरिफिकेशन सध्या सुरू झालेलं आहे. आज 14 ऑक्टोबर 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत महाराष्ट्र CET sale MBBS BDSच्या ग्रुप ए मधील चॉईस फिलिंगची प्रोसेस आज संध्याकाळी संपेल. परंतु त्याचे जे रिझल्ट आहे त्या रिझल्टच्या पूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे या विद्यार्थ्यांचं प्रत्यक्षात जे जे डॉक्युमेंट त्यांनी सबमिट केलेलं आहे ते डॉक्युमेंट स्कॅन QR कोडवरती स्कॅन करून ते खरोखर ओरिजिनल आहे किंवा नाही हे पाहून अलॉटमेंटमध्ये त्यांचा विचार केला जाणार नाही. अशा प्रकारचे जो काही चॅरिटी कमिशनर आहेत त्या चॅरिटी कमिशनर म्हणजेच जे CET सेलचे अथॉरिटी आहे किंवा DMERचे अथॉरिटी आहे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. एकंदरीत याचा अर्थ असा होतो की याचा जरी विद्यार्थ्यांच्याकडे डोमिसाईल दुसऱ्या राज्यातला असेल तर एडिट करून किंवा खोटं डोमिसाईल टाकून फॉर्म भरला आणि लिस्टमध्ये नाव आलं तर चॉईस फिलिंग ओपन होते आणि चॉईस फिलिंग ओपन झाल्यानंतर तुम्ही जर एखादं कॉलेज टाकलं तर ते कॉलेज तुम्हाला अलॉट होतं. ॲक्च्युअल अलॉट होतं म्हणजे तुम्हाला ते कॉलेज मिळतंच असं नाही. प्रत्यक्षात कॉलेजवरती गेल्यानंतर डॉक्युमेंटची स्क्रुटनी झाल्यानंतर ओरिजिनल डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशन केलं जातं आणि त्या व्हेरिफिकेशनच्या मध्ये जर तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही त्याच्या प्रोसेसमधून बाहेर पडता, परंतु तो राऊंडमध्ये तो सीट ब्लॉक झालेला असतं. त्यामुळं अशा प्रकारच्या प्रोसेस किंवा काही विद्यार्थी ते स्वतः फॉर्म भरतच नाहीत, पण काही लोक फॉर्म भरतात आणि फॉर्म भरल्यामुळे त्यामुळे ते अलॉटमेंट येतं आणि चॉईस फिलिंग पण केली जाते. अलॉटमेंट येताना एका कॉलेजमध्ये अलॉटमेंट होते आणि तो एकतर व्हेरीफाय करण्यासाठी तो विद्यार्थी जातच नाही, कारण तो स्वतः फॉर्म भरलेलाच नाही, किंबहुना जर समजा त्यांनी भरलेला असला तर गेला तर तिथं व्हेरीफाय होत नाही, त्यामुळे ते सीट ब्लॉक होतं आणि सीट ब्लॉक झाल्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये केलं जातं. हे सीट ब्लॉकिंग झाल्यामुळं पुढे कंजेशन तयार होतं, कारण पहिला राऊंड 1, 2, 3 आहे, आता तिसऱ्या राऊंड नंतर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये होत आहे. त्यामुळं बऱ्यापैकी विद्यार्थी या राऊंडमध्ये कोणतं ना कोणतं कॉलेज घेतात आणि ज्यांना मिळत असेल तरी सुद्धा त्यांनी एक ऑप्शन म्हणून BDSचं कॉलेज वगैरे टाकलेलं असतं आणि ते त्यांना मिळतं आणि त्यांना घेणं भाग पडतं, नाही घेतलं तर ते प्रोसेसच्या बाहेर पडतात, त्यामुळे त्यांच्यावरती अन्याय होऊ शकतो. एकंदरीत ह्या सर्व प्रक्रिया बघायला गेलं तर CET sale असेल किंबहुना जी अथॉरिटी आहे ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या कॅटेगरी, मार्क्स, मेरिट, प्रायोरिटी आणि प्रत्येक राऊंडचे रूल आणि प्रत्येकाला न्याय मिळावा यासाठी इतकं सुंदर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु यामध्ये काही लोफॉल्स असू शकतात का, या संदर्भामध्ये काही कंपनी याच्यामध्ये प्रयत्न करते आणि त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी होताना आपल्याला दिसतात. सीट ब्लॉकिंग होणं हे विद्यार्थ्यांच्या मेरिटवरती थोडंसं घातक आहे. मेरिटच्या विद्यार्थ्यांना नाकारून, म्हणजे त्यांना नाकारून नवीन कमी मेरिटच्या विद्यार्थ्यांना घेतलं जात असू शकण्याची शंका सुद्धा उत्पन्न होते आणि अशाच प्रकारची गोष्टी होत गेल्या तर मेरिटवरती थोडंसं अन्याय, मेरिटच्या विद्यार्थ्यावरती अन्याय होऊ शकतो. आणि कदाचित पण हे लक्षात घ्या की 100% अशा प्रकारच्या गोष्टी होऊ नये. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी होणार नाहीत असाच आशावाद ठेवूया. ज्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार आहे त्या विद्यार्थ्यांनी अन्याय होणार नाही अशा प्रकारची कन्सेप्ट आपण आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती किंबहुना अशा सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित करून अशा विद्यार्थी जे काय DMRची अथॉरिटी असेल किंबहुना CET सेलची या सर्वांकडे जाऊन आपल्याला निश्चित न्याय मागू, दाद मागू आणि त्यांच्यावरती अन्याय होणार नाही याची ग्वाही देऊन आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना सीट ब्लॉकिंग करण्यासाठी तुम्ही स्वतः समर्थन कोणीही करू नका, किंबहुना असं कोण करत असेल तर त्यांना त्यापासून रोखा. एवढीच तुम्हाला या निमित्ताने प्रयत्न करून आजचा हा जो व्हिडिओ आहे तो संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.